नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा कविता विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव आणि अशी झाली तिच्यावर स्वामींची कृपा. रिमझिम पावसाची सरी कोसळत होती. थंडगार वाऱ्याची झुळकने झाडांच्या पानाची सळसळ होत होती. अंगणातील झोक्यात झुलत असणाऱ्या मीनाला हा निसर्ग मोहित करत होता. कारण पाऊस मीनाच्या अगदी जवळचाच हवा हवासा वाटणारा होता. आज तिला तो दिवस आठवत होता. मीना तिच्याच विचारांच्या तंद्रीत एकटक पावसाच्या सरीकडे बघत होती. तिला तो दिवस आजही आठवत होता जो तिच्यासाठी भाग्यवान ठरला होता. मीना स्वामींची भक्ती करत होती. त्यामुळे स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्ताने मीनाला एका ठिकाणी भजनासाठी बोलवण्यात आलं होतं. ती तिच्या नवऱ्याबरोबर त्या कार्यक्रमात गेली. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर दोघांना तेथील काकांनी उभे करून दोघांच्या हातात पंचधातूची मूर्ती स्वामींची दिली आणि मूर्ती पाहून मीना त्या दिवशी खूप प्रफुल्लित झाली. कारण तिला स्वामी समर्थांची मूर्ती पूजेसाठी घ्यायचीच होती, पण तिला आज ती कोणाकडून तरी मिळाली होती याचा तिला अमाप आनंद झाला होता. कारण स्वामी स्वतः तिच्या घरी आले होते. भजनाचा कार्यक्रम अप्रतिम झाला आणि सर्व वातावरण भक्तिमय झालं होतं. प्रसाद घेऊन तृप्त कानाने व मनाने दोघेही झाले होते. कारण येताना कोणीतरी म्हणत होतं की 4 वर्ष आम्ही वाट बघतोय स्वामींच्या मूर्तीची, पण आम्हाला अजून मिळाली नाही. हे ऐकताच मीनाचे कान टवकारले व ती निरखून त्या स्त्रीकडे बघत होती. मीना आज खरंच भाग्यवान ठरली होती. दुसऱ्या दिवशी पूजा करताना मीनाने त्या मूर्तीची स्थापना देवघरात केली. त्या दिवशी मीनाला धन्य वाटलं. स्वामी स्वतः तिच्या घरी आले होते. मीनाला न सांगता येणारा आनंद झाला होता व समाधानही वाटत होतं. मूर्ती घरी आली आणि अनपेक्षितपणे मीनाच्या मनात श्री स्वामी समर्थांच्या विषयी मासिक काढावा अशी उर्मी निर्माण झाली. तिच्या मनात, ध्यानात व स्वप्नातही कधी विचार आला नाही. आता असा विचार कसा आला याचा विचार मीना करत होती. त्या विचाराप्रमाणे मीना तयारीला लागली. तिला जे भक्त उपासक माहीत होते त्यांच्याशी तिने संपर्क साधला. त्याप्रमाणे सगळे त्यांचे स्वामी संदर्भातील लेख देण्यासाठी तयार झाले. मीनाने देखील तिच्या परीने छान स्वामींचा लेख लिहिला. त्या दिवशी तिच्या मनात असा एकही नकारात्मक विचार आला नाही.
की मला जमेल की नाही, पैशाची सोय होईल की नाही. आणि काही दिवसातच मीनाने तिच्या घरीच मासिकाच्या प्रकाशनाचा कार्यक्रम ठरवला व मासिकाचे नाव सुचले ते म्हणजे भाव तिथे स्वामी. मीनाला वाटले स्वामींनीच तिला तिचं कर्तृत्व दाखवण्यासाठी संधी दिली आहे. त्यामुळे मीनाची स्वामीबद्दल असणारी श्रद्धा आणखीनच दृढ झाली. प्रकाशनाचा कार्यक्रम छान साजरा झाला आणि भाऊ तिथे स्वामी हा अंक सर्वांनाच खूप भावला. त्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या संबंधी अनेक पुस्तकांचा संग्रह होत राहिला. मीनाला एक दिवस स्वामी उत्साहात प्रवचन करण्यासाठी बोलवण्यात आले. ते सर्वांनाच खूप आवडले. जे कधी मनात नव्हते, स्वप्नात नव्हते ते मीनाच्या आयुष्यात घडत होते. स्वामींच्या कृपेने प्रवचन करण्याची संधी मीनाला अक्कलकोटला देखील मिळाली. हे सगळ्याच गोष्टीचं मीनाला आश्चर्य वाटत होतं मीनाला, कारण स्वामींनी स्वतः तिच्याकडून सगळं करून घेतलं होतं. त्यांच्याकडूनच तिला हे सगळं करण्याची स्फूर्ती, बळ, आत्मविश्वास मिळाला होता. स्वामींची कृपा झालेली माझ्यासारखी भाग्यवान मीच, अशी आज मीना पावसाच्या सरीकडे बघत चेहऱ्यावर हसू आणत मनोमन स्वामींचे आभार मानत होती. श्री स्वामी समर्थांचा जप जे मनोभावे करतील होईल त्यांची मनोरथ पूर्ती. मनोभावे केलेली भक्ती कधी वाया जात नाही, तर त्याचं फळ कधी ना कधी मिळतंच, हे आज मीनाला समजलं होतं. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला विसरू नका. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.